ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल आरटीओ कार्यालयात वाहनाची नोंद करण्यासाठी 18 हजारांच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी आरटीओ एजंट कमलेश सिंह याच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नोव्हेंबर महिन्यात देखील लाच मागितल्याप्रकरणी भूषण यशवंत कदम या एका एजंटवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पनवेल कळंबोली आरटीओ कार्यालयात 44 वर्षीय तक्रारदार यांच्या टँकरची ओपन बॉडी अशी आरसी बुक व परमिटमध्ये नोंद करण्याच्या कामासाठी गेले असता खाजगी इसम आरटीओ एजंट कमलेश किसनपाल सिंह यांनी या कामाकरता 18,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा काम होणार नाही असे सांगितले. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने अँटी करप्शन ब्युरो ठाणे यांच्या पथकाने पंच साक्षीदार यांच्या समक्ष केलेल्या पडताळणीत खाजगी इसम कमलेश सिंग याने लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे त्याच्याविरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जास्तीचे पैसे घेऊन येथील एजंट नागरिकांना लुबाडत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. यामध्ये आरटीओ अधिकाऱ्यांचा हात असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान शुक्रवारी लाचलुचपत विभागाकडून एका अधिकाऱ्याची चौकशी करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे व त्यांनी त्या अधिकाऱ्याच्या केबिनमधील सीसीटीव्ही फुटेज नेले असल्याची माहिती एका प्रत्यक्षदर्शीने दिली. कोणताही खाजगी इसम किंवा शासकीय अधिकारी लाचेची मागणी करत असल्यास 1064 यावर संपर्क करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.